पंढरपूर तालुक्यातील माढा विधानसभा मतदारसंघात असलेल्या तुंगत गावांतर्गत आंधभांगे वस्ती रस्त्याच्या भीषण दुरावस्थेचा मुद्दा कळीचा बनला असताना येथील लोकनियुक्त सरपंच डॉक्टर अमृता रणदिवे आणि त्यांचे पती डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी पुढाकार घेऊन या विधानसभा कार्यक्षेत्राचे आमदार बबनदादा शिंदे यांच्याशी पाठपुरावा केला व या रस्त्याचे स्वखर्चातून तयार करण्याची विनंती केली. त्यानुसार आमदार बबनदादा शिंदे व डॉक्टर रणदिवे यांनी या रस्त्याच्या मुरमीकरणास सुरुवात केल्याने येथील शेतकऱ्यांसह शालेय विद्यार्थ्यांचा प्रश्न मार्गी लागला आहे. ग्रामीण भागातील रस्त्यांचे झालेल्या दुरावस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी तुंगत येथील डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी शालेय विद्यार्थ्यांना घेऊन आमदार बबनदादा शिंदे यांची भेट घेतली आणि मी स्वतः या रस्त्यासाठी स्वखर्चातून मुरमीकरण करण्यास तयार आहे. आपणही यासाठी काही आपले योगदान दिल्यास या ठिकाणी असलेल्या भांगे वस्ती, आंधवस्ती आणि फरतडे वस्तीवरील शेतकरी आणि शालेय विद्यार्थ्यांना त्रास कमी होणार आहे. मागील दोन वर्षांपूर्वी जिल्हा परिषद अंतर्गत या रस्त्याचे खडीकरण करण्यात आले होते. मात्र पावसाळ्यामध्ये या रस्त्याची खूपच दयनीय अवस्था झाल्याने परिसरातील नागरिक तसेच शालेय विद्यार्थ्यांना ये जा करताना मोठी कसरत करावी लागत होती. या संदर्भातील या भागातील रहिवाशांनी वेळोवेळी डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांच्याशी चर्चा केली. त्यांनीही यातून काहीतरी मार्ग काढू असे आश्वासन दिले होते. त्यानंतर नुकतेच त्यांनी आमदार बबनदादा शिंदे यांची भेट घेतली. त्यांनीही हा रस्ता तात्पुरत्या स्वरूपात मुरमीकरण करण्यास सकारात्मकता दर्शवल्याने या रस्त्याचे ताबडतोब कामकाज रणदिवे यांनी सुरू केले. भविष्यकाळात या भागाच्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून लवकरच रस्त्याचे डांबरीकरण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे रणदिवे यांनी सांगितले. यावेळी येथील रहिवाशी दादा भोसले, धनाजी रणदिवे, सुभाष भापकर, गणेश रणदिवे, पंपू बनसोडे, सचिन डिकरे, समाधान पवार, सोहम पवार यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
माझं नाव धनाजी मनोहर रणदिवे. ही इंग्रजा काळातला जुना ठिकाण ह्याच्यावर अकरा गावं पाणी जाणारा रस्ता होता हे लोकांना. आता ह्याची दुर्दिशा लय जाते, पण योगायोगानं आबासाहेब डॉक्टरने ही अगदी मनावर काम घेऊन ह्याचं रस्त्याचं मुरमीकरण बबनदादाने आणि आबासाहेब रणदिवे यांनी डॉक्टरने दोघांनी मिळून मनावर धरून कालच्या प्रश्न मुरमाची का कामं चालू झाली आहेत. तरी इथं फा बऱ्याच शेतकऱ्याच्या अडचणी दूर झाल्या. त्या काय काय लोकांची अशी होती की काय काय पेशंट न्यायची पंचायत होती. डांबरीपासून तीन किलोमीटरवरच्या लोकांचं इथनं पेशंट न्यायचं म्हणजे अति भयानक बेकारी होती की डिलिव्हरी एखादं पेशंट न्यायचं म्हणलं तर चिखलात गुडघेत चिखल होता रस्त्याने. आता रस्ता चांगला झाल्यापासून ह्या रस्त्याचं टेन्शन कायमस्वरूपात मिटलेलं आहे. आबासाहेब आणि बबनदादा शिंदे यांच्या मार्गदर्शकाखाली.
गेलतो का कोणाकडे तुम्ही याच्या अगोदर रस्ता कोणाकडे गेलतो?
गेलतो की बबनदादाकडे गेलतो आम्ही, लिंबा लिंबाळकरकडे गेलतो.
बर, काय म्हणणार त्यांचं? काय म्हणणं आलं त्यांचं?
दादा म्हणले करू करू म्हणले, मग आता ह्या ह्यावेळेस आबासाहेबांनी प्रयत्न केला, त्यामुळे दादाने ह्यावेळेस मनावर धरून दोघांच्या विचारानं केले.
हां,
आबासाहेबांनी स्वतः स्वखर्चानं केलेला आहे.
मग जिल्हा परिषद सदस्य मग ह्यांच्याकडे गेलता नव्हता?
काय नाही काय नाही गेलतो सगळ्याकडे पाठपुरावा केलेला आहे, कोणी काही दिलं नाही, काय नाही, एक पाटी टोपलं तरी टाकलं नाही.
बर, मग काय नुकसान काय काय होत होतं?
हां, इथं का सगळ्या शेतकरी आहे, केळी आहे त्या ह्या साईडला, बाग आहे त्या, ऊस आहे, सगळ्यात जास्त तुंगतमधलं म्हणजे ह्याच ह्याच बाजूला ऊस जास्त वाहणार आहे. निम्या युतीतलं तिकडून ऊस ह्या साईडने येतोय. तर या रस्ते इतके दुर्दिशा होती की आता चांग- सगळ्यात चांगलं झाले.
दादाराव मारुती भोसले.
बर, काय रस्त्याचे काय प्रश्न आहे आता हे?
रस्त्याचे कंडिशन आता चालूला चांगला आहे.
बर, पहिलं कसं होतं?
पहिलं गुडघे एक त्या आकट्या होत्या, चिखल होत होता, मोटरसायकल जात नव्हते, वाहनं जात नव्हती.
बर, हां हां,
केळीचं बागायतदार इकडे भरपूर आहे इथं, त्याच्यामुळं जाणे येण्याची लय आपदा होत होती.
हे किती काळापासून रस्ता असा पडला होता?
हे जवळजवळ इंग्रजीच्या काय म्हणते ती इंग्रजीच्या काळापासून ही जुना कॅनेल आष्टी कॅनेल, तेव्हापासून परिस्थिती आहे.
इंग्रजी इंग्रजी इंग्रज. हां, मग तेव्हापासून तुमचं लहानपण गेलं ह्या रस्त्यावरती, मग तुम्ही कुणाला द- दाद मागायला गेला ना रस्ता नीट करून द्या म्हणून?
गेलतोय गेलतो गेलतोय
बर, काय म्हणणं आलं त्यांचं? कुणा कुणाकडे गेलता?
पण ती काय माया लक्षात नाही कोणाकडे गेलेलं, पण गेलतो म्हणा, पण ती करू करू म्हणण्यात पेंटिंगला पडलं.
बर, मग ते जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार कोण आहेत का नाही इकडे?
असतील आता येते ती मतं मागायला तेवढी येते ती, पुन्हा काय इकडे येतच नाही ती.
मग त्यावेळेस रस्त्याची अडचण सांगत नाही का तुम्ही?
इथं आमचा मेळ नसल्यामुळे सारी अडचण आली आज होतो.
बर, मग आता रस्ता कोणा कोण करायला लागले?
आता आबा डॉक्टरां शिंदे
बर, झालाय का रस्ता? किती लांब आहे रस्ता? किती किलोमीटर आहे?
इथनं जवळजवळ चार किलोमीटर आहे.
बर, सगळा रस्ता झालाय का?
अं, चालू आहे आता काम.
बर, कसं वाटतंय आता?
आता एक नंबरचं वाटतंय.
बर,
मुलांच्या शाळांचं
शाळेचं बी आता रुटीन लागतीच
पहिले काय म्हणणार, शाळांचं काय अडचणी होत्या का कशामुळं?
होते की, ह्या रस्त्यामुळेच होत्या ना, रस्त्यामुळेच अडचणी होत्या.
अमोल बंडू भोसले.
हम्म.
रस्त्याची परिस्थिती पहिलीच लयच खराब होती, आता जरा बऱ्यापैकी सुधारणा झाली. अजून बी ह्या पुढे होईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
कोणी केली सुधारणा?
आबासाहेब डॉक्टरांनी केली. पहिले अशी पहिले परिस्थिती लय बकेट होती, म्हणजे असं चालता सुद्धा येत नव्हतं, डॉक्टर सुद्धा येत नव्हता वस्तीवर गुरांचा.
काय परिस्थिती पहिली, काय परिस्थिती?
आता आम्ही पहिले जर शहर डांबऱ्या नेऊन काय इलाज करायचं म्हणजे करायला लागत होतं आम्हाला. आता बऱ्याचपैकी सुधारणा होईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
आता परिस्थिती काय?
आता परिस्थिती चांगली आहे.
बर,
शाळेला पहिलं आम्हाला चालत सुद्धा जाता येत नव्हतं या रोडनी, अशी परिस्थिती पहिली होती. ह्याच्या पुढं अशी सुधारणा अशी पुढे चालत राहील अशी आम्ही अपेक्षा करतो.
डांबरीकरण व्हावं असं वाटतं.
हा, डांबरीकरण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे, पण आता काय पुढे होईल ते होईल ना.
कोण करेल पुढली सुधारणा, काय वाटतंय?
आबासाहेब डॉक्टरांनी करावं अशी आमची इच्छा आहे. ह्याच्या पुढं काय.
माझं नाव गणेश सत्यवान रणदिवे. मी अंधभांगी वस्तीवर राहतो. हा जुना आष्टी कॅनल आहे. ह्या आष्टी कॅनलची रस रस्त्याची परिस्थिती खूप बिकट झालेली होती. डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी डॉक्टर ब बबनदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखालून हा रस्ता होत आहे. तर ह्या रस्त्याची अडचण म्हणजे शाळकरी मुलांना शाळेत जा जायसाठी अडचण खूप रस्त्याची होती.
चिखल तुडवत जायला लागत होतं. काय काय दिवशी आमची शाळा बुडायची या रस्त्यामुळं. आम्ही शाळा बुडवून घरी थांबायचो शाळा रस्ता नसल्यामुळं.
शेतीचं काय नुकसान होतं?
शेतीचं नुकसान म्हणलं जर आमच्या केळीच्या बागा हार्वेस्टिंगला यायच्या, हार्वेस्टिंगला बागा आल्यानंतर व्यापारीच कसला येत नव्हता बागेमध्ये, का तर रस्त्याची अडचण असल्यामुळे त्यांची गाडी त्याच्या जागेवर येत नव्हती. गाडी येत नसल्यामुळे व्यापारीच बागेकडे येत नव्हता, त्यामुळे बागाचं नुकसान आमचं खूप झाले.
मग आता परिस्थिती काय?
आता रस्ता झाल्यामुळे गाडी व्यापारी बी फोन केला केल्या व्यापारी बघ बघायला येतो बागात आणि बाग लगेच ठरवून बाग घेऊन जातो.
नमस्कार, मी सुधीर रामदास आंध. माझी आई या प्रभागाची विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. गेले अनेक वर्ष या रस्त्याची दुरावस्था असल्यामुळे मी वारंवार डॉक्टर आबासाहेब रणदिवे व सरपंच अमृतताई यांच्याकडे पाठपुरावा करत होतो व आमदार बबनदादा यांच्याकडे गेल्यानंतर इथले सर्व ग्रामस्थ घेऊन आम्ही बबनदादाकडे गेलो होतो. बबनदादांना आम्ही रस्त्यासाठी विचारणा केली. बबनदादा म्हणले आता या कोणताही निधी आता शिल्लक नाही, तरी मग आता तात्पुरता काय करायचा असा विचारणा झाल्यानंतर बबनदादा म्हणले तुम्ही लोकवर्गणी काढा. तर आम आमचे समाजसेवक डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी निम्मा खर्च उचलला व बबनदादा काही थोडीफार मदत करतो म्हणाले आणि ह्या रस्त्याचा प्रश्न अखेर मार्गी लागला. भविष्यात या रस्त्याला डांबरीकरणासाठी, खडीकरणासाठी आम्ही ग्रामपंचायत म्हणून आमच्या ग्रामपंचायत सरपंच अमृतताई व इतर सर्व सदस्य मिळून या रस्त्याचा पाठपुरावा करून भविष्यात हा चांगला रस्ता होईल.
नमस्कार, मी डॉक्टर आबासाहेब रणदिवे. सध्या आम्ही उभा आहोत तो हा जुना आष्टी कॅनल आहे तुंगत येथील. या रस्त्याची गेले अनेक वर्षापासून बिकट परिस्थिती आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये इथं गुडघाभर चिखलातून मुलांनासुद्धा जावं लागतं किंवा शेतकऱ्यांना जावं लागत होतं. हा रस्ता आहे तो अनेक वेळा आमदार असेल, खासदार असेल, जिल्हा परिषदेमार्फत करण्याचा प्रयत्न केला, त्यांना निवेदनही गावकऱ्यांनी दिलेलं आहे, परंतु अनेक वर्षांना ह्या रस्त्याकडे दुर्लक्ष झाले. गेल्या दोन वर्षापूर्वी या रस्त्याचं खडीकरण झालं होतं, परंतु जो काही कॉन्ट्रॅक्टर होता त्याने अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे एक वर्षाच्या आतच ह्या रस्त्याला पुन्हा चिखल झाला. खरं तर हा डांबरीकरण होणं खूप गरजेचं आहे, कारण ह्या रस्त्यावर जवळपास पाचशेपेक्षा जास्त लोकांची दररोज ये जा असते. इथल्या ग्रामस्थांच्या अनेक तक्रारी होत्या. त्यातलं प्रामुख्याने पहिली तक्रार अशी होती की एकदा पाऊस पडला की मुलांना शाळेत जाणं अवघड होतं, कारण तीन तीन चार चार किलोमीटर ह्या रस्त्यावरून चालत जाणं खूप अवघड होतं. टू व्हीलरसुद्धा ह्या रस्त्याने जात नव्हत्या. अनेक मुलांना तर लोक गाडीला कॅरेट बांधायचे, त्या कॅरेटमध्ये बसून मुलांना घेऊन जात होते. शेतकऱ्यांची अशाही तक्रार होते की जेव्हा केळी बाग खूप आहे या रस्त्याच्या कडेने जर बघितलं आपण तर तर शेतकऱ्यांचं असं केळी जेव्हा काढायला येत होती, परंतु त्यावेळेस जर पाऊस पडला तर व्यापारी येत नव्हते. आणि पर्यायानं असं होतं की जिथं पंधरा सोळा वीस रुपये दर होता, केळीची बाग जर पुढे गेली तर पुन्हा पाच दहा रुपयानं किंवा पर्यायानं स्वतः मजूर लावून छोट्याशा हात टमटममध्ये काढून लोक डांबरीकरणाला न्यायचे आणि मग तिथून पुढं वाहतूक व्हायची.
गुरांचं जर बघितलं तर गुरांचे डॉक्टरसुद्धा या भागामध्ये यायला धजावत नव्हते, कारण तर गाडीवर सुद्धा प्रवास करणं मुश्किल होतं. अजून सगळ्यात महत्त्वाची मोठी अडचण होती की या रस्त्यावरती बरीच लोकवस्ती आहे आणि जी काही तरुण मुलं आहेत ना त्यांच्या लग्नसुद्धा जमणं मुश्किल झालं होतं. तर जे काही पाहुणे येतात ते सांगतात की बाबा या रस्त्याला आम्हाला येता पण येत नाही, तर आमची मुलगी देऊन इथं काय करायचं. मग त्यांनी एकतर शहरात राहायला जावं किंवा मग गावामध्ये राहायला पाहिजे. म्हणजे ग्रामीण भागातले जर रस्ते जर दूर नीट नसतील तर त्याचा परिणाम किती लोकांवरती होतो, म्हणजे शेतकऱ्यांपासून मुलांपासून शिक्षणावर सगळ्याच गोष्टी याचा परिणाम होतो. ऊसाची शेती पण ह्या रोडवरती भरपूर आहे. जेव्हा पाऊस जर एखाद्या वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर पुढे जर लांबला गेला तर या रस्त्याचे सगळे ऊस आहेत ते नंतर जानेवारीला जायचे, का तर वाहनच जात नव्हतं. अशी बिकट परिस्थिती. मग यातून मार्ग काय काढायचा? तर शेतकऱ्यांनी आमच्याकडे बरेचसे प्रश्न मार्गी मांडले होते, त्यातून मार्ग काढण्यासाठी आम्ही शेवटी ठरवलं की स्वखर्चातून काही करता येईल का, कारण गेल्या वर्षी आम्ही, माझी पत्नी डॉक्टर अमृता रणदिवे सरपंच आहे, गेल्या वर्षी तीन रस्त्यात आपण स्वखर्चातून मुरुमीकरण केलं होतं. यावर्षी हा रस्ता करण्याचं ठरवलं. शेवटी असा विचार केला की यातले जिथले जे आमदार आहेत त्यांनाही आपण भेटूया आणि हे आपण जी काही दुरावस्था आहे रस्ते त्याविषयी मागणी करूया. आमदार साहेबांनीही याच्या विषयात आम्ही बोललो मागच्या दोन चार दिवसापूर्वी जाऊन, त्यांनी मुरुमीकरणासाठी सहकार्य करण्याचं मान्य केलं आणि आता आम्ही आमची मागणी आहे की पुढे ही हा डांबरीकरण व्हावा, त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि मला वाटतं की सध्या जे लोकांचे जे हाल होतं किमान ह्या पावसाळ्यात तर खूप छान रस्ता आता झाला आहे, मुरुमीकरणास सुरुवात आहे, अजून निम्मा रस्ता पुढे बाकी आहे, त्या पद्धतीने आम्ही काम करत आहे. लोकांना मला वाटतं की ह्यामुळे आता बराचसा फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं की मुलं जी काही शिक्षणापासून वंचित राहत होते, मुलं आता सहजासहजी शाळेत जातील आणि शहरी भागातले जे काही मुलांना सुविधा भेटतील त्या ग्रामीण भागामध्ये नाहीत आणि त्या पुरवण्याचा आम्ही पुरेपूर एक सरपंच या नात्याने आम्ही प्रयत्न करतो. कालच आम्ही जवळपास गावातील साडेसहाशे मुलांना पूर्णपणे वर्षभर पुरेल इतकं वह्यांचं वाटप मोफत केलेलं आहे. आज आम्ही हा रस्ता मार्गी लावत आहे. जे काही आमच्या परीने शक्य आहे ते आम्ही करत आहे. खरं तर हे आमदार, खासदार आणि जिल्हा परिषदेमार्फत कामं होणं गरजेचं आहे, परंतु त्या जी काही व्यक्ती आहेत त्या पदावरती सगळे त्यांनी ही जी पा जबाबदारी आहे त्या जबाबदारीला विसरलेली आहेत, त्यांनी लक्ष देणं खरंच गरजेचं आहे.